नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्व आपल्या शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज तारीख आहे वीस डिसेंबर. वीस डिसेंबरचे आपण वीस प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, Chalughadamodi हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आणि आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न होता, I C C कडून नोव्हेंबर पंचवीस मध्ये प्लेअर ऑफ the month हा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला होत आहे? त्याचं उत्तर होतं शेफाली शर्मा यांना जाहीर झालेला आहे. आजचा पहिला प्रश्न, भारताचा पहिला वर्ल्ड लाईफ सेफ हायवे कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर सुरू करण्यात आला आहे? आपण जर पाहायला गेलो तर याचं उत्तर आहे नॅशनल हायवे चव्वेचाळीस, फॉर्टी फोर लक्षात ठेवा. भारताचा पहिला वन्यजीव सुरक्षा राष्ट्रीय महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस, राज्य मध्य प्रदेश. वैशिष्ट्य अंडरपास आणि ओव्हरपास, प्राण्यांच्या सुरक्षित हालचालीसाठी खास डिझाईन. उद्देश रस्ते अपघातात वन्यजीव मृत्यू कमी करणे हा त्यांचा मुख्य उद्देश. नॅशनल हायवे फॉर्टी फोर लक्षात ठेवा, वर्ल्ड लाईफ सेफ हायवे पहिला, भारताचा पहिला. पुढे दुसरा प्रश्न, भारतीय लष्करी अकादमीमधून कमिशन होणारी पहिली, बघा लक्षात ठेवा, कमिशन होणारी पहिली महिला अधिकारी कोण आहे? आपल्याला जर प्रश्न विचारलेला आहे कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे, तर ह्याचं उत्तर जर आपण पाहायला गेलं मित्र हो, ह्याचं उत्तर आहे लेफ्टनंट सई जाधव यांची निवड झालेली आहे. Lieutenant Sai Jadhav I M A मधील पहिली महिला अधिकारी दोन हजार पंचवीस. संपूर्ण माहिती, लेफ्टनंट सई जाधव, ऐतिहासिक कामगिरी, भारतीय लष्करी अकादमी डेहराडून मधून प्रशिक्षण पूर्ण करून कमिशन होणारी पहिली महिला अधिकारी. कमिशन टेरिटोरियल आर्मी मध्ये लेफ्टनंट झाल्या. वय फक्त तेवीस वर्ष. प्रशिक्षण कालावधी सहा महिने. I M एची स्थापना एकोणीसशे बत्तीस, त्र्याण्णव वर्षाचा इतिहास, सदुसष्ट हजार पुरुष प्लस अधिकारी कमिशन, याआधी एकही महिला अधिकारी नव्हती. महिलांसाठी एन डी ए मध्ये प्रवेश दोन हजार बावीस पासून सुरू झाला. आणि आपल्या सई जाधव यांचं मूळ गाव आहे कोल्हापूर, महाराष्ट्र. इन डिटेल संपूर्ण माहिती सांगण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, कुठला एखादा प्रश्न आला तर त्याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, भारतीय नौदलाचे दुसरे M H sixty R helicopter squadron I N A S three three five कुठे कार्यान्वित होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला तर तो प्रॉपरली गोवामध्ये तो कार्यान्वित होणार आहे. स्क्वॉड्रन नाव I N A S three three five लक्षात ठेवा. हेलिकॉप्टरचे नाव एम एच सिक्स्टी आर. सेवा भारतीय नौदल, आधार आधारस्थान गोवा, हंसा, I N S हंसामध्ये. भूमिका समुद्री सुरक्षा, पाणबुडी विरोधी कारवाई आणि शोध व बचाव मोहिमेसाठी तयार करण्यात आलेला आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन अवॉर्ड पंचवीस कोणत्या एअरलाईनने जिंकला आहे? ऑब्विसली लक्षात ठेवा, देशामध्ये एअर इंडियाने जिंकलेला आहे. बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन अवॉर्ड पंचवीस एअर इंडिया. संपूर्ण माहिती पुरस्कार बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन अवॉर्ड पंचवीस विजेते एअर इंडिया, सलग विजय चोवीस पंचवीस दोन टाइम. आयोजक Travel plus Leisure India South Asia magazine. महत्व एअर इंडियाचा सेवा नेटवर्क आणि प्रवासी समाधानाचा गौरव यासाठी बेस्ट डोमेस्टिक एअरलाईन अवॉर्ड पंचवीस एअरलाईनला मिळालेला आहे, सॉरी एअर इंडियाला मिळालेला आहे. पाचवा प्रश्न, इन इंटरपोलने सुमारे तीस हजार तस्करी केलेले प्राणी कोणत्या ऑपरेशन अंतर्गत वाचवले? तर ऑपरेशन थंडर अंतर्गत वाचवलेले आहे. कुठल्या? ऑपरेशन थंडर, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑपरेशन थंडर अंतर्गत वाचवलेले आहे. इन डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, सप्टेंबर इंटरपोल स्थापना सात सप्टेंबर एकोणीसशे तेवीस, मुख्यालय लिऑन फ्रान्स, लक्षात ठेवा. अध्यक्ष अहमद नासेर अल रईसी. बोधवाक्य connecting police for a safer world. एकूण सदस्य देश एकशे शहाण्णव. सात सप्टेंबर आंतरराष्ट्रीय पोलीस सहकार्य दिवस असतो. ऑपरेशनचे नाव ऑपरेशन थंडर, नेतृत्व इंटरपोलने केलं. सहकार्य वर्ल्ड कस्टम ऑर्गनायझेशनने केलं. सहभागी देश एकशे चौतीस. यश सुमारे तीस हजार तस्करी केलेले प्राणी वाचवले, अवैध वन्यजीव तस्करी नेटवर्क उद्ध्वस्त केले. ओके, सहावा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या रेल्वे स्टेशनला मिळालेला आहे? आपण जर पाहायला गेलं याचं उत्तर आहे मित्र हो, मियानी रेल्वे स्टेशनला मिळालेलं आहे. कुठल्या? मियानी रेल्वे स्टेशन. ठीक आहे, बघा आपण डिटेल पाहूया. राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण पुरस्कार पंचवीस मियानी रेल्वे स्टेशन. पुरस्काराचे नाव राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण पुरस्कार पंचवीस. पुरस्कार दिनांक चौदा डिसेंबर पंचवीस. पुरस्कार प्रदान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठिकाण विज्ञान भवन नवी दिल्ली. आयोजक ऊर्जा दक्षता ब्युरो विद्युत मंत्रालयाअंतर्गत. विजेते स्टेशन मियानी रेल्वे स्टेशन, जिल्हा गुना, मध्य प्रदेश. ठीक आहे, त्या जिल्ह्यामध्ये मियानी रेल्वे स्टेशन आहे. ठीक आहे, श्रेणी परिवहन रेल्वे स्टेशन, सर्वोच्च प्रदर्शन युनिट, वीज बचत नऊ हजार सहाशे सत्याऐंशी युनिट. उपाययोजना L E D lighting, B L D C पंखे, स्मार्ट लाइटिंग आणि राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस कधी असतो? चौदा डिसेंबर. मित्रांनो डिटेल लक्षात ठेवा, मियानी रेल्वे स्टेशनला राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण पुरस्कार मिळाला आणि तो कुठे आहे? गुना, जिल्हा गुना, मध्य प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, अकरावा U N A O C global forum पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला? तर आपण जर पाहायला गेलं तर तो रियादमध्ये आयोजित करण्यात आला आहे. ठीक आहे, अकरावी United Nations Alliance of Civilization Global Forum आहे ना. आयोजन संयुक्त राष्ट्र यू एन ने केलं, चौदा ते पंधरा डिसेंबरला झाला. ठिकाण रियाद, सौदी अरेबिया. उद्दिष्ट काय की विविध संस्कृती, धर्म आणि देशांमध्ये संवाद वाढवणे, शांतता, सहिष्णुता, आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणे. आणि U N S C O ची स्थापना दोन हजार पाच, मुख्यालय न्यूयॉर्क, अमेरिका. ठीक आहे, लक्षात ठेवा, अकरावी बैठक होती रियादमध्ये. पुढं आठवा प्रश्न, भारत आणि जॉर्डन यांच्यात युनेस्को ट्विनिंग करार कोणत्या स्थळादरम्यान झाला आहे? तर ऑब्व्हियसली आपण जर पाहायला गेलं तर उत्तर आहे एलोरा आणि पेट्रा यांच्या अंतर्गत तो करार झालेला आहे. ठीक आहे, आपण पाहूया डिटेल, लक्षात ठेवा. भारत जॉर्डन वार्षिक स्थळ ट्विनिंग करार आपण त्याला म्हणतो, लक्षात असू दे. तर तो ट्विनिंग म्हणजे काय, दोन वेगवेगळ्या देशातील ऐतिहासिक सांस्कृतिक स्थळांना जुळ्या बहिणी घोषित करणे असं म्हटलं जातं. तर पेट्रो ट्विनिंग स्थळ पेट्रो जॉर्डन मधला, ठीक आहे, दोन्ही रॉक कट है ना आर्किटेक्चरसाठी प्रसिद्ध पेट्रो, ठीक आहे, पेट्रा लक्षात ठेवा. युनेस्कोची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी, ठीक आहे, म्हणजे ते मिळाले त्याला. आणि नबाटियन साम्राज्य रोज सिटी यांनी हे केलेलं आहे. आणि पाहायला गेलं new seven wonders of the वर्ल्डमध्ये एलोरा गुहा युनेस्को एकोणीसशे त्र्याऐंशी दर्जा मिळाला. कैलास मंदिर जगातील सर्वात मोठे मोनोलिथिक मंदिर, उद्देश वारसा संवर्धन, पर्यटन वृद्धी आणि शैक्षणिक आणि सांस्कृतिक आदानप्रदान. लक्षात ठेवा, एलोरा गुहाला युनेस्को दर्जा एकोणीसशे त्र्याऐंशी आणि पेट्रोला कधी मिळाला, एकोणीसशे पंच्याऐंशीला मिळालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट नववा प्रश्न, चौपाल कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला? आपण जर पाहायला गेलं तर कापड मंत्रालयाने सुरू केला आहे. ठीक आहे, कार्यक्रमाचे नाव चौपाल, सुरू करणारे मंत्रालय कापड मंत्रालय. उद्देश हस्तकला कारागिरांना सक्षम करणे, मार्केटिंग प्रशिक्षण, डिजिटल जोडणी, लाभार्थी ग्रामीण व पारंपरिक कारागीर. दहावा प्रश्न मित्र हो, आंतरराष्ट्रीय मानव एकता आंतरराष्ट्रीय मानव एकता है ना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर आपण पाहायला गेलं तर तो वीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. अकरावा प्रश्न, स्क्वॅश विश्वचषक पंचवीस चे आयोजन कोणत्या शहरात होणार आहे? ऑब्व्हियसली चेन्नईमध्ये होणार आहे. कुठे? चेन्नईमध्ये होणार आहे, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नदी अंधत्व निर्मूलन करणारा आफ्रिकेतील पहिला देश कोणता? ऑब्व्हियसली नायजर देश आहे. ठीक आहे, नदी अंधत्व, ठीक आहे, निर्मूलन करणारा. तेरा, एस I R कार्यक्रमाअंतर्गत शंभर टक्के मतदार यादी डिजे डिजिटायझेशन पूर्ण करणारे पहिले राज्य कोणते? तर ऑब्व्हियसली उत्तर आहे राजस्थान राज्य आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, सहाशे अब्ज डॉलर संपत्ती असलेले जगातील पहिले व्यक्ती कोण बनले आहे? ऑब्व्हियसली एलन मस्क बनलेले आहे.
पुढे पंधरावा, ई एस पी एन दोन हजार पंचवीस फॉर्म्युला वन जागतिक चॅम्पियनशिपचा किताब कोणी जिंकला आहे? आपल्याला प्रश्न सुंदर विचारलाय, तर उत्तर आहे लँडो नॉरिस यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे. पुढं सोळावा प्रश्न मित्र हो, हा भारत that is India है ना, रिक्लाइमिंग आवर्स रिअल आयडेंटिटी हे पुस्तक कोणी लिहिले आहे असा विचारलाय प्रश्न. तर सोळावा प्रश्न होता, उत्तर आहे अभिजित जोग यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढं लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षाची राष्ट्रीय परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती असा एक प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे हैदराबाद रामोजी फिल्म सिटी. अठरावा, बंगाली चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते कल्याण चटर्जी यांचे निधन कधी झाले आहे? तर सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. एकोणीसावा, अठ्ठ्याण्णवा ऑस्कर पुरस्काराचा बेस्ट इंटरनॅशनल फीचर फिल्म विभागासाठी कोणत्या भारतीय चित्रपटाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे होमबाउंड याची निवड झालेली आहे. नेक्स्ट विसावा प्रश्न, लैंगिक कामगारावरील हिंसाचार निर्मूलन आंतरराष्ट्रीय दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे सतरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, ठीक आहे, भारतीय नौदलाची पहिली स्वदेशी diving sports craft D S A A twenty कोठे दाखल होणार आहे? आपल्याला उत्तर सांगायचे मुंबई, विशाखापट्टणम, कोची, कारवार. ठीक आहे मित्र हो, आपण सर्व सर्व पॉईंट कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.